श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253. येवला नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येवल्यात एमआयडीसी उभी करणार, उद्योग आणणार याकरता थेट भर सभेतून उद्योगमंत्र्यांना फोन लावला होता. मात्र राष्ट्रवादीचे माजी खासदार समीर भुजबळ यांनी हा दावा फेटाळत सांगितले की, येवला एमआयडीसीची अधिकृत मंजुरी यापूर्वीच छगन भुजबळांच्या पाठपुराव्यामुळे झाली असून काम लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे एमआयडीसीच्या श्रेयावरून येवल्यात राजकीय तापमान वाढले आहे.
परंतु सांगायची गोष्ट आहे की आता समोरचे लोक येतात, म्हणतात आम्ही हे करणार. आता काल ते म्हणाले MIDC, MIDC already आलेली आहे. एमआयडीसीचं रेट करायचं, कमी करायचं कामसुद्धा साहेबांनी ऑलरेडी आम्ही केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक असती, त्या बैठकीमध्ये साहेबांनी जे आहे ती मुख्यमंत्री महोदयांकडून ते 1000-1200 रुपये येऊन 750 रुपये रेट ऑलरेडी साहेबांनी केलेलं आहे. परंतु जे आपले समोरचे उमेदवार आहे, ज्या पक्षात आहे, त्यांचे जे काही काल मंत्री आलेले होते, त्यांनी जे काही भाष्य केलेलं होतं ते ऑलरेडी साहेबांनी जे सगळं मंजूर करून आणलेलं आहे. म्हणजे एमआयडीसीसुद्धा मंजूर आहे, त्याचे रेटसुद्धा कमी केलेले आहे. त्याच्यावर कांदा प्रक्रिया उद्योगसुद्धा साहेबांनी जे 50 एकरवर मंजूर करून आणलेलं आहे, त्याचंही काम लवकरात लवकर सुरू होणार आहे. तर अशा रीतीने एमआयडीसीच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण काम करायला सुरू केलेले आहे.